नमस्कार. काव्ययोग करंडक दोन हजार पंचवीस, काव्ययोग संस्था पुणे यांचा हा प्रथम वर्धापन दिन आहे आणि त्यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेकरता मी गायकवाड मनोज रामचंद्र माझा सहभाग नोंदवित आहे. माझा परिचय, माझं नाव गायकवाड मनोज रामचंद्र असून मी शहापूर तालुका येथील असून माझा जिल्हा ठाणे आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे प्रिय सखा. प्रेम ही एक भावना आहे, ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आणि याच अनुसरून प्रिय सखा ही नावाची माझी एक स्वलिखित कविता आपणा सगळ्यांसमोर सादर करीत आहे. नजरेने नजरेला इशारा तो केला, नजरेने नजरेला इशारा तो केला, सखी प्रिये राणी तू काळीज खलास झाला, सखी प्रिये राणी तू काळीज खलास झाला, नजरेने नजरेला इशारा तो केला. हीर रांझा लैला मजनू सारे एका माळेला, हीर रांझा लैला मजनू सारे एका माळेला, गुलाब मोगरा सुगंधाने वाटतो बहरलेला, गुलाब मोगरा सुगंधाने वाटतो हा बहरलेला. नाते तुझे नि माझे रेशमाने विणलेले, नाते तुझे नि माझे रेशमाने विणलेले, अल्लड इशारे आयुष्याला सुख लाभले, नाते तुझे नि माझे रेशमाने विणलेले, अल्लड इशारे आयुष्याला सुख लाभले. घेऊ अनानिभाका साथ देऊ एकमेका, घेऊ अनानिभाका साथ देऊ एकमेका, तू माझी हो सोबती मी तुझाच ग प्रिय सखा, तू माझी हो सोबती मी तुझाच ग प्रिय सखा.
तुला चालताना असे मी पाहिले, मन हबकले आणि थबकले कवितेच्या दुनियेत. सखे माझे पाऊल तुझमुळे आहे विसावले, नजरेने नजरेला इशारा तो केला, नजरेने नजरेला इशारा तो केला. नमस्कार सर्वांना, खूप खूप शुभेच्छा.